चला, आज सगळी कामं छान लवकर आवरली आहेत. आज दिवसभर वेळ आहे. मग एक काम करते. हॅलो प्राजू, ऐक ना, आज ना सगळं काम लवकर आवरलंय माझं. आपण जाऊयात का कुठे फिरायला तर? हो हो, मी सर्च करते आणि तुला लगेच सांगते. बरं बरं, एक दोन मिनिटात लगेच फोन करते. हॅलो गुगल, अ, बायकांसाठी असं एक ठिकाण सांगा जिथे छानपैकी एन्जॉय करता येईल आम्हाला. हॅलो गुगल, बायकांसाठी असं एक ठिकाण सांगा जिथे आम्ही सगळ्या बायका मिळून छान एन्जॉय करू शकू. हॅलो हॅलो गुगल, बायकांसाठी स्पेशल असं ठिकाण सांगा जिथे आपण एन्जॉय करू शकू. Hello Google, hello.